खासदार संजय राऊत यांनी भाजपचा जन्म दोन हजार चौदा नंतर झाला आहे असं वक्तव्य केल्यानंतर या विधानाचा आता खरपूस समाचार हा भाजपचा राज्य प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी घेतला आहे. भाजपचा जन्म हा दोन हजार चौदा नंतर झाला असं म्हणणाऱ्या संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांनी येरवड्यातील मनोरुग्णालयात दाखल करण्याची आता गरज वाटत आहे, कारण तुमच्या जन्मापूर्वी भाजपचा जन्म झाला हे लक्षात घ्या म्हणत कुलकर्णी यांनी या विधानावर संजय राऊतांच्या विधानावर टीका केली आहे.
संजय राऊतांनी आता पागलपणाची कडीलोट केलाय. उद्धवजींना माझी विनंती की तुम्ही आता त्यांना येरवड्याच्या पागल हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट करायला पाहिजे. दोन हजार चौदा नंतर भाजपचा जन्म म्हणणाऱ्या राऊतांना मला एकच सांगायचंय की तुम्ही जन्माला येण्याच्या अगोदर भाजपा जन्माला आलेला आहे. लावलंय तरी काय तुम्ही? राम मंदिर बांधकामाला एक कोटी रुपये दिलेत का नाही याचा पुरावा कुठला नाही, आणि तुम्ही एक कोटी रुपये दिल्यास गुपित दान दिल्याचं उच्चारण करता, देवाला सुद्धा उपकार दाखवता, आणि तुम्ही म्हणता की भाजप जन्माला दोन हजार चौदा नंतर आला. खरंच म्हणजे ही वायफळ बडबड आहे, रिकामा उद्योग आहे. केवळ प्रसिद्धीसाठी रोज काहीतरी बडबड करायचा हा तुम्हाला नाद लागलाय. तुम्ही लोकसभेची एकही जागा जिंकणार नाही आणि काँग्रेस तुमच्यापासून सावध झाली. तुम्हाला चार जागा जरी दिल्या तरी तुम्ही महाविकास आघाडीला म्हणताल की आम्ही त्यावर समाधानी, ते लक्षात घ्या.